माझ्या अध्यक्ष माननीय मुख्याध्यापिका सिस्टर मिनल, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच इथे उपस्थित माझ्या मैत्रिणींनो, माझे नाव हिंदवी अमोल तराळ आहे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकते. माझ्या भाषणाचा विषय आहे चांगल्या सवयी. किसी के पास छल कपट है, किसी को नम्रता का वरदान है. किसी के पास छल कपट है, किसी को नम्रता का वरदान है. ये मत सोचो कि मैं क्यों अच्छा करूं, ये मत सोचो कि मैं क्यों अच्छा करूं, अरे तू ही तो कल के युग का निर्माण है, तू ही तो कल के युग का निर्माण है. आजकालच्या युगात माणूस त्याच्या गुणांमुळे म्हणा, कर्तव्यामुळे म्हणा किंवा त्याच्या चांगल्या सवयींमुळे म्हणा ओळखला जातो. तो किती छान आहे, कर्तबगार आहे किंवा ती किती सुंदर आहे, सर्व गुण संपन्न आहे, अशी चर्चा जेव्हा होते ना, तेव्हा ती व्यक्ती आपोआपच सर्वांची प्रिय होते. अशी अनेक उदाहरणं आपण रोजच्या जीवनात बघतो. अशा व्यक्तींच्या चांगल्या सवयी सतत सर्वांपुढे ठेवल्या जातात. शाळेत असताना तर हे हमखास होतं. आई म्हणते, बघ ती मुलगी कशी घरातील सर्व कामे करून सुद्धा शाळेत प्रथम क्रमांकावर येते, नाहीतर तू बघ किंवा बघ बघ तो कसा लवकर उठतो, व्यायाम करतो, नाहीतर तू सकाळी लवकर उठत सुद्धा नाही. पण हे असताना आपल्याला असं नेहमी वाटतं, आई जसं त्याचं कौतुक करते तसं आईने कधीतरी आपलं देखील कौतुक करावं, हो की नाही? चांगल्या सवयी म्हणजे नेमक्या कोणत्या सवयी? अशा सवयी ज्या सवयींमुळे माणसाला मान सन्मान मिळतो, त्याची ओळख निर्माण होते, त्यांना चांगल्या सवयी असं म्हणतात. आयुष्यात काही मिळवायचं असेल तर चांगल्या सवयी असणे अत्यंत गरजेचे आहे. चांगल्या सवयी म्हणजे काय? माणूस त्याच्या संपूर्ण आयुष्यामध्ये खेळणे, खाणे, व्यायाम, अभ्यास अशा अनेक चांगल्या सवयी लावून घेण्याच्या प्रयत्नात असतो. चांगल्या सवयी म्हणजे सकाळी लवकर उठणे, देवाची प्रार्थना करून त्याचे आभार मानणे, खोटे न बोलणे, स्वतःची कामे स्वतः करणे, आपल्या आरोग्याची काळजी घेणे, चोरी न करणे, या सर्व आपल्या नित्य जीवनातील नित्य सवयी झाल्या. याच्या व्यतिरिक्त सुद्धा अशा अनेक सवयी आहेत ज्या माणसाच्या यशस्वी जीवनासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या त्या सवयी आहेत ज्या माणसाला यशाच्या शिखरावर नेतात. यश मिळवण्यासाठी तुमच्या क्षमतांवर लक्ष केंद्रित करा, त्यांना ओळखा, त्यांच्यावर जास्तीत जास्त वेळ खर्च करा आणि त्यांचा विकास करा. त्यामुळे आपल्या क्षमता तुम्ही स्पोर्ट्समन आहात. तुम्ही त्याची जमेची बाजू समजून घेऊन त्या क्षेत्रामध्ये विकास केला पाहिजे, त्याच्यात छान प्रगती केली पाहिजे आणि त्यासाठी प्रॉपर नियोजन असणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तेव्हाच तुम्ही योग्य दिशेने वाटचाल करत आपलं ध्येय सहजरित्या प्राप्त करू शकता. आणि मी म्हणते, सतत ॲक्टिव्ह राहा, कारण एकदा गेलेली वेळ पुन्हा पुन्हा येत नाही. आणि मी एक दिवस आधी म्हणा किंवा पूर्वतयारी म्हणा, ही केलीच पाहिजे. त्यामुळे आपल्या मनातील संकटांची भीती नष्ट होते आणि आपल्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला चांगल्या सवयी लावून घेण्याचा प्रयत्न करा, कारण आपण चांगलं वागलं तर देव त्याचं फळ आपल्याला नेहमी चांगलंच देतो. कधीच खचून जाऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला म्हणा, मी चांगली आहे, मला चांगल्या सवयी आहेत आणि मला जे हवं ते मी मिळवणारच. कारण आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, विधात्याची नवनिर्माणाची कलाकृती तू. तर मैत्रिणींनो, चांगल्या सवयी लावण्यासाठी उद्याची वाट न बघता त्या आतापासूनच लावूया, कारण त्यामुळे आपला अमूल्य वेळ वाया जाणार नाही. म्हणून मी म्हणते, ओ प्यारे मन, छोड़ ले अज्ञान, मौका मिला तो ले अच्छा ज्ञान, बाद में प्यारे पछताएगा जब हाथ से वक्त निकल जाएगा, जब हाथ से वक्त निकल जाएगा. Thank you.